शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते. बारामती कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना आम्ही आमंत्रित करत आहोत. सतरा जानेवारी ते चोवीस जानेवारी या दिवसांत आपण व्हिजिट करून शेतकऱ्यांनी भरघोस अशी माहिती घ्यावी व ज्ञानात भर टाकावी. दिनांक सोळा एक दोन हजार सव्वीस वार शुक्रवारचे बाजारभाव, फळांचे बाजारभाव. कलिंगड बारा ते चोवीस रुपये, पेरू पंधरा ते पंचावन्न रुपये, खरबूज सात ते पंचवीस रुपये, पपई बारा ते अठ्ठावीस रुपये, चिकू दहा ते बेचाळीस रुपये, मोसंबी आठ ते पस्तीस रुपये, संत्री पंचवीस ते पंच्याहत्तर रुपये, सीताफळ चाळीस ते पंच्याण्णव रुपये, लिंबू सात ते सोळा रुपये, स्वीटकॉर्न चौदा ते बावीस रुपये, अंजीर पस्तीस ते एकशे पन्नास रुपये, ॲपल बोर दहा ते अडतीस रुपये, रामफळ पंधरा ते सत्तर रुपये. भाजीपाला बाजारभाव. टोमॅटो दहा ते वीस रुपये, कारले पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, शिमला पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, कलर शिमला पंचवीस ते चाळीस रुपये, दोडका वीस ते चाळीस रुपये, काकडी पंधरा ते बावीस रुपये, हिरवी काकडी दहा ते अठरा रुपये, वांगे दहा ते सत्तावीस रुपये, जळगाव वांगे दहा ते पंचवीस रुपये, भरीत वांगे दहा ते चोवीस रुपये, मिरची पंचवीस ते पंचावन्न रुपये, दुधी भोपळा आठ ते सोळा रुपये, शेवगा साठ ते एकशे पन्नास रुपये, घेवडा दहा ते बावीस रुपये, भेंडी दहा ते सत्तावीस रुपये. ज्या शेतकऱ्यांना फळझाडांचे रोपे तसेच भाजीपाल्याचे रोपे लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करून रोपांचे बुकिंग करू शकता. गवार पन्नास ते शंभर रुपये, फ्लावर दहा ते वीस रुपये, कोबी सात ते चौदा रुपये, बीन्स पंधरा ते बेचाळीस रुपये, चवळी बारा ते सव्वीस रुपये. भुईमुग वीस ते पंचावन्न रुपये. राजमा अठरा ते अडतीस रुपये. तोंडली पंचवीस ते पंचेचाळीस रुपये. आले बावीस ते पंचेचाळीस रुपये. डांगर सात ते बारा रुपये. कोहळा दहा ते बत्तीस रुपये. बीट पाच ते बारा रुपये. मुळा सात ते पंधरा रुपये गड्डी. गाजर दहा ते पंचवीस रुपये. ढेमसे वीस ते पस्तीस रुपये. घोसाळे दहा ते वीस रुपये. वाटाणा सतरा ते चोवीस रुपये. कांदा पात पाच ते दहा रुपये जोडी. मेथी एक ते चार रुपये जोडी. पालक पाच ते आठ रुपये जोडी. कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी. शेपू तीन ते पाच रुपये जोडी. कांदा बाजारभाव. जुना कांदा दहा ते पंधरा रुपये, नवीन कांदा दहा ते सोळा रुपये. फुलांचे बाजारभाव. भगवा झेंडू पंधरा ते पस्तीस रुपये. पिवळा झेंडू वीस ते बेचाळीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.